काय तुमची पत्रकार परिषद, काय तुमचं म्हणणं आहे आगामी लोकसभा निवडणुका डोळ्यासमोर?
मी एम डी शेख, अध्यक्ष ऑल इंडिया मुस्लिम विकास परिषद. सध्या भारत देशामध्ये लोकसभेचे वारे चालू आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा मग ते लोकशाही आघाडी असेल, महाविकास आघाडी असेल, प्रत्येक आघाड्यांकडून जागा वाटपाच्या दररोज चर्चा आपण ऐकतो, वाचतो आणि लिहितो. वंचितचे इतके, शिवसेना उद्धव ठाकरे यांचे इतके, शरदचंद्रजी पवार गटाला इतके, काँग्रेस पक्षाला इतके, मग राजू शेट्टी गटाला इतकं, हे सगळीकडे वाटावाटी चालू आहे आणि त्यांच्यामध्ये अजून एकमत झाल्याचं काही दिसून येत नाही. मला असं म्हणायचं आहे, प्रत्येकांच्या जागा एकमेक सांगतायत आणि मागतायत. अल्पसंख्याक समाजाची जागा कुठे, हा माझा प्रश्न आहे. भारत देशामध्ये अल्पसंख्याक बत्तीस टक्के आहे. अल्पसंख्याक समाजाची लोकसंख्या भारत देशामध्ये जर पाहिली गेली तर चाळीस ते बेचाळीस कोटीच्या आसपास आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये अल्पसंख्याक समाज तीन कोटीच्या आसपास आहे. मग महाराष्ट्र समा स- राज्यामध्ये आत्ता जे सध्या महाविकास आघाडी असो किंवा इतर पक्ष असो, त्यांना अल्पसंख्याक समाजाच्या मतदानाची आवश्यकता नाही का? कारण अल्पसंख्याक समाजाबद्दल इतक्या जागा ठेवल्या असं ऐकावयास आत्तापर्यंत मिळत नाही आहे. शरदचंद्रजी पवार हे चाणक्य नेते आहेत, त्यांच्या शब्दातून सुद्धा कुठं ऐकावयास मिळालं नाही किंवा आपण अल्पसंख्याक समाजासाठी एक तीन जागा सोडावं, दोन जागा सोडावं, असं अजिबात त्यांना किंवा ते राहुल गांधी असू देत, सोनिया गांधी असतील, या कुणालाही अल्पसंख्याक समाजाची आठवण अजिबात येत नाही. त्यामुळं येत्या पंधरा दिवसात महाराष्ट्र राज्यामधील चाणक्य म्हणजे बुद्धू बुद्धिवंत म्हणजे अल्पसंख्याक समाजातील बुद्धिवंत लोकांची एक बैठक लवकरच मी घेणार आहे. त्यात लिस्ट तयार आहे एकशे एक लोकांची आणि पुढील भूमिका अल्पसंख्याक समाज एक पंधरा ते वीस दिवसामध्ये जाहीर करेल.
तुम्ही म्हणताय जसं किंवा ओबीसी असे ज्या राखीव जी जागा आहेत, फॉर एक्झाम्पल सोलापूर असो, तर तशा जागा तुम्ही अशी मागणी करताय का तुम्ही?
हो, अल्पसंख्याक समाजामध्ये सुद्धा एस सी आणि एस टी आहेत, ते पण व्हॅलिडिटी झालेले आहेत.
नाही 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 अल्पसंख्याक समाजासाठी जागा लोकसभेला ठेवणं किंवा विधानसभेला ठेवणं किंवा महापालिका निवडणुकीमध्ये ठेवणं, याच्यासाठी घटना दुरुस्ती करावी लागेल, कारण हे घटनेचा अधिकार, घटनेचं काम आहे, संविधानाचं काम आहे आणि लोकसभेमध्ये त्याची म्हणजे ते प्रस्ताव पारित व्हायला पाहिजे. हा खूप म्हणजे लेंदी प्रोसिजर आहे. म्हणजे एक जागा अल्पसंख्याक समाजासाठी एक जागा म्हणजे असं राखीव क्षेत्र
काय काय मी असं म्हणत नाही आहे साहेब, कायद्यात त्याला दुरुस्त करण्याची आवश्यकता नाही. ज्या पक्षाला असं वाटतंय अल्पसंख्याक समाजाची मतं आम्हालाच मिळावीत, त्या पक्षांनी आमच्याशी येऊन तडजोड करावं आणि अल्पसंख्याक समाजासाठी जागा सोडाव्यात, असं स्पष्ट मत आहे.
म्हणजे पक्षांनी सोडावे त्यांच्या
मग प्रश्नच नाही. अल्पसंख्याक समाजाची मतं नको आहेत का? जर नको असतील तर ठीक आहे, काय हरकत नाही. जर कुणी तोंड उघडलं नाही आणि त्यांची मतं त्यांनी खुलेआम बोलले नाहीत तर निश्चितपणे येत्या वीस एक दिवसामध्ये आम्ही अल्पसंख्याक समाजाची भूमिका राज्य पातळीवर आम्ही जाहीर करू.
अल्पसंख्याक म्हणजे तुमच्याकडे जसं तुम्ही एकशे एक जणांची यादी म्हणता, तसं मतदारसंघ आहे का अल्पसंख्याक? फक्त अल्पसंख्याक त्या मतदारसंघात बहुसंख्याक आहे.
एक लक्षात ठेवा, एक लक्षात ठेवा, एक पण मतदारसंघ अठ्ठेचाळीस पैकी एक पण मतदारसंघ असा नाही की जिथं अल्पसंख्याक समाजाची मतं नाहीत, असं एकही मतदारसंघ नाही. सोला आता सोलापूर लोकसभा मतदारसंघ राखीव जरी असला तर अल्पसंख्याकाची मतं पाच लाखापेक्षा अधिक आहेत. ही मतं कुणाला नको आहेत का? नको असतील तर आम्ही थांबतो. ज्यांचं नुकसान होत असेल त्यांनी येऊन बोलावं, खुलं बोलावं, छुपक्यात एम डी शेख बोलणार नाही कुणाला.
आता तुमच्याकडं एकशे एक जणांच्या यादीमध्ये एस सी कॅटेगरीमधनं अल्पसंख्याक समाजातील उमेदवार आहे का सोलापूरसाठी?
हो.
आणि तो त्या उमेदवार कोणत्या पक्षाकडनं मागणी करणार तुम्ही?
नाही, अपक्ष उभा करणार, मुस्लिम समाज पक्ष.
म्हणजे तुमचं एक अगोदर एक संस्था होती ऑल इंडिया मुस्लिम विकास परिषद,
नाही, ते त्याच्या ते सामाजिक संघटना आहे,
कोणता फक्त अपक्ष
मुस्लिम समाज पक्ष म्हणून अपक्ष लढू आणि संपूर्ण अल्पसंख्याक समाज त्यांना पाठिंबा देईल.
असं म्हणता येईल का, राज्यात सर्व मतदारसंघात तुमची मागणी आहे.
अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक समाजाचा उमेदवार उभारेल.
आणि मुस्लिम त्या अपक्ष म्हणून असेल.
हो, आणि त्याला अल्पसंख्याक समाज सुज्ञ आहे. अल्पसंख्याकाची समाजाची अवस्था काय आज होऊ लागलेली आहे, अख्खा देश आणि जग आपल्या खुल्या डोळ्यांनी पाहतोय.
या अल्पसंख्याक समाजाचा उमेदवार जड कुणाला जाणार आहे, महाविकास आघाडीला का महायुतीला?
आता ते वेळ ठरवेल.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.